नमस्कार, मी पनोरे या गावचा ग्रामस्थ आहे. मी आज आम्ही सर्व ग्रामस्थ आणि सर्व तरुण कार्यकर्ते शाळेमध्ये आलेलो आहे, कारण अ, शाळेच्या जी इमारत आहे ती इमारत मोडकळीस आलेली आहे. एकशे पं चौऱ्याऐंशी विद्यार्थी इयत्ता पहिली ते सातवीपर्यंत या शाळेमध्ये शिकतात. परंतु अनेक वर्ष, गेली पंधरा ते वीस वर्ष आम्ही सर्व ग्रामस्थ, शाळा समिती व्यवस्थापन आणि शाळेच्या एकंदरीत सर्वांनीच वेळोवेळी प्रशासनाकडे या शाळेच्या संदर्भामध्ये जागेची मागणी केलेली आहे. परंतु जिल्हाधिकारी असू द्यात किंवा शिवसाहेब असू द्यात, कुठलेही या प्रस्तावावरती त्यांनी आम्हाला योग्य मार्गदर्शन केलेलं नाही किंवा आम्हाला जागा मिळवून देण्यासाठी सहकार्य केलेलं नाही. येणाऱ्या सव्वीस तारखेला म्हणजे परवा दिवशी आम्ही शुक्रवारी निवेदन देणार आहोत. निवेदन देऊन आम्ही अकरा तारखेपर्यंत याच्यावर कोणती कारवाई होते हे बघणार आहोत. नाहीतर अकरा ऑगस्टला आम्ही पनोरे गावचे सर्व ग्रामस्थ आणि त्यांचे सर्व विद्यार्थी हे कळे ते गगनबावडा जो रोड आहे, मेन रोड, यावर या रोडवरती आम्ही ही शाळा भरवणार आहोत आणि रास्ता रोको आंदोलन करणार आहोत. तरी शासन प्रशासनाने या संदर्भामध्ये लवकरात लवकर तोडगा काढावा, अन्यथा आम्ही सर्व ग्रामस्थ आणि तरुण कार्यकर्ते आम्ही आमरण उपोषण करू. हा इथल्या प्रशासनीय यंत्रणेला आमचा इशारा आहे. एवढीच विनंती करतो आणि लवकरात लवकर आम्हाला सरकारी जी जागा आहे त्या सरकारी जागेमध्ये या शाळेचे वर्ग व्हावेत आणि आम्हाला अनेक वर्ष म्हणजे एकोणीसशे बासष्टपासून आमच्या शाळेची जी जागा आहे ती जागा ही खाजगी जागा आहे, तरी आम्हाला शाळेला हक्काची जागा मिळवून देण्यासाठी शासन प्रशासनानं सहकार्य करावं, अन्यथा आम्ही यानंतर तीव्र आंदोलन करील, हे प्रशासनानं लक्षात ठेवावं. धन्यवाद.